कवितेचं नाव आहे मी कुणाला कळलो नाही सुरेश भट यांची कविता आहे मित्र कोण शत्रू कोण गणित साधे कळले नाही नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दरवळलो नाही ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही केला सामना वादळाशी त्याच्यापासून पळालो नाही सामोरा गेलो संकटांना त्यांना पाहून वळलो नाही पचवून टाकले दुःख सारे कधीच मी हळहळलो हल नाही आले जीवनी सुख जरी कधीच मी हुरळलो नाही कधी ना सोडली कास सत्याची खोट्यात कधीच मळलो नाही रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच पण मी कुणाला कळलोच नाही मी कुणाला कळलोच नाही धन्यवाद